नमस्कार, मी सुहास. प्राईम टाइम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. उद्या आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होतंय. उद्या सत्तावीस ऑगस्ट आहे आणि घराघरामध्ये, मंडळा मंडळांमध्ये गणपती बाप्पा विराजमान होतोय. सगळीकडे भक्तिभावाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे. आणि मुंबई म्हटल्यानंतर मुंबई आणि लालबागचा राजा हे एक वेगळं नातं आहे. आणि लालबागच्या परिसरामध्ये आपण जेव्हा येतो तेव्हा अक्षरशः एक आनंदाचं वातावरण बघायला मिळतं. मुंबईकर जो आहे तो वर्षभर या गणेश उत्सवाची वाट बघत असतो. एकदा का लालबागच्या राजाचं दर्शन झालं की या मुंबईकरांना असं वाटतं की मी जणू चारीधामला जाऊन आलेलो आहे. हा आनंद मुंबईकरांना मिळतो. आणि या निमित्तानेच एकूणच लालबागच्या विषयी, कारण लालबागचं आपल्याला आता सगळ्यात आकर्षण काय आहे तर प्रवेशद्वार, गजमुख आपल्याला प्रवेशद्वारावर दिसतो. त्यामुळे एकूण नियोजन कसं आहे, तयारी कशी आहे, गर्दी वाढणार आहे, सुरक्षेचं काय हे आहे, हे आपण सगळं जाणून घेऊयात. त्यासाठी आता माझ्याबरोबर आहेत ते म्हणजे लालबाग मंडळाचे अध्यक्ष balasahebkamble. बाळासाहेब, खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार.
एकतर इथं आल्यानंतर असं भारावलेलंच वाटतं, म्हणजे भक्तिमय वातावरण, जसं मी आता म्हटलं तुम्हाला की एकूण सगळा परिसर, मग तो फुलांनी गजबजलेला, सुगंधी सुगंधांनी गजबजलेला, आणि त्यातून मग आता जी काही तुम्ही सगळी तयारी केलेली आहे, नेमकं आमचं लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे गजमुख असं एक तुम्ही प्रवेशद्वार केलेलं आहे. तर तिथपासून की काय तयारी कुठपर्यंत आलेली, कारण आता उद्याच बाप्पा येत आहेत.
बरोबर आहे. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं हे वर्ष ब्याण्णवे आहे आणि गेल्या ब्याण्णव वर्षांची परंपरा आहे. बाप्पाचे स्वागत एकदम जल्लोषात आमचे संपूर्ण कार्यकर्ते करत असतात. ते याही वर्षी ती परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे. आपण पाहिलं की आता तुम्ही उल्लेख केलात की लालबागच्या राजाचं जे मेन प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार, हे अतिशय असं भव्य दिव्य असं आम्ही साकारलेलं आहे. त्यामध्ये गजमुखचं वर एक असं प्रतिमा तिथे उभारलेली आहे. गजमुख म्हणजे आणि बाप्पा गजानन हे एकच आपण म्हणतो रूपं आहेत आणि त्या अनुषंगाने त्या महाद्वाराचं किंवा प्रवेशद्वाराचं सजावट आपण केलेली आहे.
गजानन,
योगेश पोपट डिझाईन हे जागतिक कीर्तीचे डिझायनर आर्टिस्ट आहेत, त्यांनी हे संपूर्ण देखावा आणि जो स्टेजवर बाप्पा विराजमान झालेले आहेत तर ते त्या ठिकाणी देखील पन्नास फूट उंचीचा असं तिरुपती बालाजीच्या मुकुटाची प्रतिमा साकारलेली आहे, त्यामध्ये बाप्पा विराजमान झालेले आहेत.
हो,
आणि तयारी आपण उल्लेख केला तर तयारी तर आम्ही गेले तीन ते साडेतीन महिन्यांपासून या उत्सवाची करत असतो.
अगदी मला तीच उत्सुकता होती की एवढं करोडो लोक इथं येतात, लाखो लोक इथं येतात, तेव्हा तयारी तुम्ही कधीपासून सुरू करता आणि कशी करता?
बरं, खरी तर तयारी मेच्या दुसऱ्या आठवड्यापासून या उत्सवाची तयारी सुरू झाली. पण असं आहे की जनरली आमच्या लालबागच्या राजाचा जेव्हा खऱ्या अर्थाने उत्सव हा खरा तर जानेवारीपासूनच त्याची हळूहळू तयारी सुरू झालेली असते. मग आमच्या मंडळाचे संपूर्ण कार्यकारिणी नवीन ठरली जाते, त्यानंतर प पदाधिकारी ठरले जाते आणि मग त्यापुढे खऱ्या अर्थाने उत्सवाची जी गणेश मुहूर्त पूजन असतो आमचा जून महिन्याच्या पहिल्या मंगळवारी किंवा त्या अनुषंगाने येणाऱ्या संकष्टीला, तर त्यानंतर मग यावर्षी चौदा जूनला गणेश मुहूर्त पूजन झाला आणि त्या दिवसापासून गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि संपूर्ण या उत्सवाची तयारी सुरू झाली.
वा. आता एक म्हणजे दरवर्षी लालबागचा मंडळ जे आहे वेगवेगळे काहीतरी उपक्रम करतच असतं. आत्ता देखील आम्ही आलो, जरा या परिसरामध्ये फिरलो, मी बघितलं की रिलायन्स फाउंडेशननी इथे ज्याला आपण म्हणतो प्रसादाची, भोजनाची देखील एक सेवा पुरवण्याचं इथे मंडप आहे. याच्यामध्ये आम्ही जाऊनही आलो. एक चांगला उपक्रम म्हणून त्याच्याकडे आपण बघितलं तर काय नेमका हा सगळा उपक्रम आहे?
फार पूर्वीपासूनच लालबाग लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था करते. कसं आहे की या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मुंबई महाराष्ट्रातून किंवा हिंदुस्थानातूनच नव्हे तर परदेशातूनही भाविक येत असतात.
हो, अगदी परदेशातून लोक येतात.
आजच आम्ही बघितलं तर आतापासून भाविकांची गर्दी ते थोडी थोडी व्हायला लागलेली आहे. यामध्ये आबालवृद्ध असतात, लहान बाळ असतात, मा काही अशा मा मा माता असतात, एक्सपेक्टेड मदर्स आपण बोलतो. सगळे भाविक भाविक त्यांनी येऊन दर्शनासाठी रांगेत उभे असतात. अनेक दिवसापासून त्यांची म्हणजे येण्याची इच्छा असते आणि त्याप्रमाणे ते उभे असतात.
बरोबर
मग आपण त्यांना सगळ्या प्रकारे व्यवस्था पुरवलेली आहे. मंडप आपण चांगल्या प्रकारे उभारलेले आहेत. जे भाविक रांगेमध्ये दर्शनासाठी उभे राहतात, समजा दोन तास लागतील, चार तास लागतील, तर त्या अवधीमध्ये त्यांना काही स्नॅक्स, चहा, पाणी, बिस्किट याचे कंटिन्यूस आपण त्यांना सेवा पुरवतो. ही आपली प्रथा आहे. यावर्षी मागच्या बाजूला रिलायन्स फाउंडेशनच्या वतीने आपण तिकडे जे कार्यकर्ते आहेत, भाविक आहेत, तर जिथे चरणस्पर्शाचे मंडप आहे त्या ठिकाणी आपण एक त्यांचा त्यांच्यासाठी प्रसादाची व्यवस्था केलेली आहे.
बरोबर आहे,
लाडू वाटप असते, लाडू आपला मोफत असतो, तर तो देखील लालबागचा प्रसाद म्हणून भाविक जे दर्शन घेऊन एक्झिटने बाहेर जात असतात त्या रांग त्या एक्झिटच्या मार्गावर लाडू वाटप आपण मोफत लाडू वाटप ठेवलेलं आहे.
बरोबर. हो,
म्हणजे असं आहे की लालबागचा राजा उत्सव मंडळ येणाऱ्या प्रत्येक भाविकाची ज्याप्रमाणे त्याच्या सुरक्षिततेची काळजी घेतो, त्याचं दर्शन अतिशय सुलभ व्हावं या दृष्टीने आमचे चार ते पाच हजार कार्यकर्ते मुंबई पोलीस प्रशासनासोबत, महापालिका प्रशासनासोबत काम करते. त्यावेळी त्यांच्या खाण्यापिण्याची देखील व्यवस्था जेवढे शक्य होईल आमच्याकडून तेवढे आम्ही मॅक्झिमम करत असतो.
आता तुम्ही तो गर्दीचा विषय काढला, सुरक्षेचा विषय काढला, म्हणूनच मला एक प्रश्न असा आहे की गर्दी म्हणजे अमाप गर्दी होते, त्याला काही हेच नाही. आणि खरंच आहे, तुम्ही म्हणता आज पाच हजार कार्यकर्ते आहेत, पण शेवटी कंट्रोल करणं हा देखील एक तसा अवघड भाग बनून जातो नंतर नंतर. पण पोलीस आहेत, तुमचे कार्यकर्ते आहेत. माझा मुद्दा असा आहे की येणाऱ्या लोकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं आता आणखीन बारकावे, कारण आता आधुनिकता वाढली आहे, तुम्ही ठिकठिकाणी कॅमेरे लावू शकताय, तर आता काय उपाययोजना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं तुम्ही करता?
सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं की चरणस्पर्शाची रांग असते, मुखदर्शनाची रांग असते, त्या रांगेमध्ये मोठे मंडप आपण उभारलेले आहेत. सर्व भाविकांना आसन व्यवस्था आपण केलेली आहे. त्यानंतर त्या ठिकाणी पूर्णपणे सी सी टी व्ही कॅमेऱ्याने हा संपूर्ण परिसर आपण कव्हर कव्हरेज केलेला आहे.
बरोबर.
रांगेच्या द दर्शनाच्या रांगेमध्ये ठिकठिकाणी मेटल फ्रेम डिटेक्टर्स असतात, डोअर मेटल फ्रेम डिटेक्टर्स, त्यानंतर आमचे सिक्युरिटी रक्षक असतात, मुंबई पोलीस असतात, त्यांच्याकडे हँड मेटल डिटेक्टर्स असतात. कुठलीही संशयित व्यक्ती इथे फिरू नये किंवा कुठलीही म्हणजे अनावश्यक वस्तू कुठेतरी ठेवू नये, तर या दृष्टीने सर्व आम्ही कार्यकर्ते पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनातून सजग असतात.
हम्म.
त्यानंतर आता नवीन तंत्रज्ञान आपण स्वीकारलेलं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे आपण त्या कॅमेऱ्यामधलं सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे प्रत्येक क्राऊडचं आपण त्याचं व्यवस्थित कव्हरेज केलेलं आहे.
बर बर
त्याम त्यामुळे आपल्याला अधिक सुरक्षिततेच्या उपायाची आपण योजना केलेली आहे की जे जेणेकरून कुठल्याही प्रकारची अनुचित घटना या उत्सव काळामध्ये घडू नये, समाजकंटकांना कुठल्याही प्रकारची संधी आम्ही देणार नाही याची आम्ही पूर्णपणे जबाबदारी घेतलेली आहे.
त्या पद्धतीने तुम्ही जबाबदारी घेतली. आता एक मुद्दा कायम दरवर्षी येतो, मी आपला तो नाजूक प्रश्न आहे पण तरी तो तुम्हाला मी विचारतो, ते म्हणजे लोक म्हणतात की जेव्हा लाल आम्ही भक्त आहोत, आम्ही त्या गणपतीच्या दर्शनासाठी येतो, पण लालबाग आज लालबागचा राजा एवढा मोठा झालाय की सामान्य भक्ताला फार सुरळीत दर्शन मिळत नाही आणि जे सेलिब्रिटी येतात ते मात्र पटकन दर्शन घेऊन जातात, असा एक सामान्य भक्ताचा एक आरोप दरवर्षी ठरलेला आहे. याच्यावर काही उपाययोजना लालबागच्या मंडळाकडनं काही आहे का?
नाही, निश्चितच हा आरोप माझ्या मते चुकीचा आहे.
हम्म.
आता कसं आहे की आम्ही भाविकांच्या दर्शनासाठी रांगांचं नियोजन केलेलं आहे, मंडप अत्याधुनिक बनवलेले आहे, ज्याच्यामध्ये व्हेंटिलेशन व्हेंटिलेशन असतं, सुरक्षा रक्षक असते, चोवीस तास हाऊसकीपिंग असते, पाण्याची व्यवस्था असते, स्नॅक्सची व्यवस्था असते, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था असते, स्तनदा मातांसाठी एक आपण म्हणतो त्याला स्तनपान कक्ष गृह असते, आबालवृद्धांसाठी बसण्याची व्यवस्था असते, वृद्ध लोकांना पुढे आणण्यासाठी आमचे कार्यकर्ते मदत करत असतात, एखादा दिव्यांग व्यक्ती असेल तर त्याच्यासाठी स्पेशल आमचे कार्यकर्ते मदत करतात.
बरोबर. हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
समजा दर्शनाला आलेला आहे तर त्यांच्याकडे टाळून चालत नाही. त्याप्रमाणे ह्या रांगेंच्या व्यवस्थापनामध्ये या सगळ्या व्यवस्था असतात. आरोग्य केंद्र आमचे उभारलेले आहेत, त्या दहा दहा बारा बारा डॉक्टर्स तीन शिफ्टमध्ये काम करत असतात, सुरक्षा रक्षकामध्ये फायर फायटर्स असतात. त्याप्रमाणे कुठल्याही प्रकारचं कोणालाही त्रास होणार नाही याची संपूर्ण काळजी या मंडपामध्ये घेतली जाते, या रांगांमध्ये घेतली जाते.
हम्म.
मग आम्ही असं लोकांना आग्रहाने विनंती करतो की आपण जेव्हा रांगेतनं दर्शनाला येतात तेव्हा तो भाविक या गणपती बाप्पाचं दर्शन जेव्हा रांगेतून पुढे घेत घेत सरळ जातो तेव्हा त्याला संपूर्ण बाप्पाचं पूर्ण प्रतिमा बाप्पाची त्याच्या डोळ्यामध्ये, म्हणजे ते वात्सल्यपूर्ण मूर्ती आहे, मांगल्यपूर्ण मूर्ती आहे आणि श्रद्धेने जेव्हा आपण त्या मूर्तीकडे बघतो तेव्हा एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा, एक वेगळ्या प्रकारची शक्ती ह्या अंतर्मनामध्ये निर्माण होते.
बरोबर आहे.
हे सामान्य भाविकांना आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आणि गर्दीचा उच्चांक आम्हाला दरवर्षी म्हणजे अपेक्षित असतो, त्याप्रमाणे आम्ही त्यांची आमची तयारी करत असतो.
बरोबर. तयारी करता.
त्यामुळे येणाऱ्या भाविकांनी जर अशा पद्धतीने दर्शन घेतलं, चरणस्पर्शाची रांग आहे, मुख्य मंडपातून येणारी दर्शनाची रांग आहे, तर त्या भाविकाचा आनंद आम्ही पाहतो त्याच्या चेहऱ्यावर.
हां. बरोबर.
असे भाविक जेव्हा दर्शन घेऊन जातात तो त्यांना एक वेगळा आनंद मिळत असतो.
हा, म्हणजे भाविकांनी सुद्धा दर्शन रांगेतनच हे.
हां, तर थोडंसं हां आमची पण ती विनंती असते की भाविकांनी जर त्या व्यवस्थित रांगेतून आलात तर त्यांना व्यवस्थितमध्ये दर्शन मिळू शकते. आमचे पी एस सिस्टम असतात, आमचे कार्यकर्ते जागोजागी तैनात असतात की लोकांना भाविकांना गार मार्गदर्शन करण्यासाठी की या रांगेतून तुम्ही जायला हवं, इथे तुम्ही एंट्री पॉईंट आहे, इथे एक्झिट पॉईंट आहे, उलटे येऊ नये किंवा असं रांगेचं व्यवस्थापन ढा ढासळणार नाही वेगवेगळ्या ठिकाणी ते तैनात असतात.
बर. बर,
त्यामुळे आम्हाला असं वाटतं की असं अनुचित प्रकार आम्ही आम्ही घडू देत नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे
म्हणजे तुमच्याकडनं ती काटेकोर काळजी घेतली जाते.
येस, आमच्याकडे पूर्ण काळजी घेतली जाते ती.
बर सर, सध्या एक म्हणजे धडकी अशी भरलेली आहे की सध्या मराठा आरक्षणाचा मोर्चा जो आहे तो मुंबईत धडकणार आहे आणि तो नेमका येतोय एकोणतीस ऑगस्टला. आता जरांगे पाटील मागे घेतात न घेतात निर्णय हा वेगळा विषय आहे. स राज्य सरकारही प्रयत्न करत आहे, पण समजा उद्या ते मुंबईत आले तर मुंबईत मुळामध्ये मुंबईत गर्दी आहे, त्यातून बाहेर न येणाऱ्या भाविकांची गर्दी आणि त्यातून मग आरक्षणाच्या निमित्ताने जर गर्दी झाली तर यासाठी म्हणून काही विशेष काळजी किंवा कारण मंडळांनी सुद्धा राज्य सरकारला हे सांगितलेलं आहे की म्हणजे जरांगे पाटलांचं तारीख बदलावी, त्यांनी आंदोलन जरूर करावं कारण तो त्यांचा अधिकार आहे, पण निदान तारीख बदलली तर ते बरं पडेल.
तर आम्ही आमच्या कसं आहे, आम्ही उत्सव मंडळ म्हणून आमची तशी काय आम्ही कोणाला विनंती किंवा असं काही सांगितलेलं नाही आहे, हा त्यांचा विषय.
हम्म
आणि मला असं वाटतं की आमचे कार्यकर्ते जेवढे सक्षम आहेत त्याहीपेक्षा जास्त मुंबई पोलीस प्रशासन विभाग अतिशय सक्षम आहेत. अशा काही गोष्टी समजा होत असतील तर ते जनतेचा, तोही जनतेचा प्रश्न आहे, तो त्यांच्या संघटनेने, त्यांच्या संघटनेच्या संपूर्ण नेते मंडळांनी ठरवलेलं असेल, त्यांनी विचार केला असेल, त्याप्रमाणे ते त्यांचं जे कार्य आहे ते चालू ठेवतील.
हम्म
पण मला आमच्या कार्यकर्त्यांवर पूर्ण विश्वास आहे. आम्ही तेही सांगतो की आम्हाला असं नेहमी जाणवतं की लालबागच्या राजाची गर्दी जी गेल्या वर्षी होती त्याच्या का कदाचित दुप्पट यावर्षी होऊ शकते, पण आपल्याला त्या दृष्टीने प्रयत्न करायचे आहेत.
हम्म
त्याशिवाय आपले मुंबई पोलीस प्रशासन आहे हे इतकं सक्षम आहे की जगामध्ये नाव आहे.
बरोबर आहे,
आपले मुंबई पोलीस आयुक्त सन्माननीय देवेंद्र भारती साहेब आहेत, आपले कायदा सुव्यवस्था सहआयुक्त माननीय चौधरी साहेब आहेत, किंवा आमच्या विभागाचे परिमंडळाचे आमचे जे रिजन साहेब आहेत विक्रम देशमाने साहेब, या इथले डी सी पी मॅडम आहेत रागसुधा मॅडम, लोकल काळाचौकी पोलीस स्टेशन आहे, भोईवाडा पोलीस स्टेशन आहे, त्यांचे सचिन कदम साहेब आहेत किंवा शिंदे साहेब आहेत, श्रीधनकर आहेत, पलंगे आहेत, हे सगळे अधिकारी, हे त्यांच्या कर्मचारी हे अतिशय दिवसरात्र तेल घालून या उत्सवाची जशी काळजी घेतात, त्यामुळे या उत्सवाच्या अनुषंगाने येणारे इतर ज्या काही गोष्टी असतील त्याची ते निश्चित काळजी घेतील असं आम्हाला वाटते.
बरोबर आहे. आता एक प्रश्न असा आहे, म्हणजे सध्या चर्चा म्हणून मी तुम्हाला फक्त तो विचारतो की लालबागचा राजा म्हणायचा का अंबानींचा राजा म्हणायचा, असा एक प्रश्न लोक हल्ली करतायत.
नाही तशी असं असं
कारण सध्या अंबानी हे ते चढावा म्हणून तर देतच असतात, पण त्याच्या त्यांना तुम्ही विश्वस्त मंडळावर सुद्धा घेतलेला आहे. नेमकं काय कार्य आहे, कसं बघायचं याच्याकडे?
कसं आहे, अंबानी कुटुंबीय आमच्या मंडळाशी गेले वीस वर्ष संबंधित आहेत. ते अतिशय भाविकतेने दर्शनाला येतात. त्यामध्ये प्रामुख्याने आनंद शेठ अंबानी असोत किंवा त्यांचे पिताश्री मुकेशभाई अंबानी असोत, हे एक अतिशय नम्र भाविकतेने आम्हाला त्यांचं इथे संपूर्ण वातावरण आम्हाला जाणवतं.
हो,
ते या लालबागच्या राजाचे भाविक आहेत. अनेक वर्षांपासून ते लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतात आणि आमच्या मंडळाला बऱ्या म्हणजे खूप बऱ्याच वर्षापासून खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करतात.
बरोबर,
असे आमच्या मंडळाचे अनेक असे जे हितचिंतक आहेत ते आमच्या म म्हणजे मुंबई विभागात राहतात वेगवेगळ्या ठिकाणी. तर आम्ही त्यांना एक आमच्या मंडळाने विनंती करून तो एक आम्ही त्यांना सन्मान दिलेला आहे की आपण एवढं कार्य करत आहात, मंडळाला सपोर्ट करत आहात, तर आपण आमच्या मंडळाचे प्रमुख मानद अध्यक्ष आणि प्रमुख कार्यकारी समितीचे सल्लागार असावेत म्हणून.
बर,
आणि त्यांनी मोठ्या मनाने ते स्वीकारले आमची विनंती, त्यांनी मान्य केलं. आमच्या कामामध्ये त्यांचा संपूर्ण ठिकाणी आमचं सहकार्य असतं, त्यामुळे लोकांचा असा विषय आहे तो नसतो, बिलकुल नसतो.
बर. हस्तक्षेप नसतो. हम्म.
लालबागचा राजा आहे तर ते लालबागचा राजाचाच विषय त्यांच्याकडनं असतो, ते भाविकतेने ते करत असतात.
बर.
त्यांच्या श्रद्धा ही वेगळी आहे, म्हणजे त्या पद्धतीने त्या मंडळासाठी आम्हाला नेहमी सहकार्य करतात. आज अनेक असे उपक्रम आहेत. डायलिसिस सेंटर आहे जे मोफत आम्ही चालवतो.
हो हो.
म्हणजे आम्ही असं लोकांना अभिमानाने सांगू इच्छितो की दहा दिवसाच्या उत्सवामध्ये
मी आता खरं त्याच्यावरच येणार होतो की लालबाग मंडळ सामाजिक उपक्रमांमध्ये काय काय करत आहे, कारण लोकांना ते पोचलं तर ते जास्त बरं होईल अजून.
निश्चित राईट राईट आता कसं आहे, लालबागचा राजाचा उत्सव हा दहा दिवसाचा असतो. त्याची तयारी आम्ही भले साडेतीन महिने आधी करत असतो तरी ह्या दहा दिवसाच्या उत्सवामध्ये भाविकतेने जे लोक दान अर्पण करतात दानपेट्यांमध्ये बाप्पाच्या चरणी असलेल्या त्या दानपेटीतला जो येणारा निधी आहे हा त्या लालबागच्या राजाच्या भाविकांसाठी त्याचा वापर व्हावा हे आमचं एक महत्त्वाचं ध्येय असतं, उद्दिष्ट आहे.
हम्म. हो. उद्दिष्ट आहे. बरोबर.
आणि त्या अनुषंगाने मग आम्ही लालबागचा राजा डायलिसिस सेंटर सुरू केले. त्या ठिकाणी संपूर्ण मोफत असं <clears throat> लालबागचा राजा डायलिसिस सेंटर आहे.
बर.
जवळजवळ चोवीस आमच्या डायलिसिस मशीन आहेत आणि तिन्ही शिफ्टमध्ये चालत असतात.
बर.
म्हणजे त्या डायलिसिसची ज्यांना गरज आहे उपचाराची त्या लोकांना आम्ही ते देत असतो डायलिसिस.
हम्म.
त्यानंतर मंडळाची रुग्णसहाय्य निधी योजना आहे. अनेक इस्पितळांमध्ये जे रुग्ण उपचार घेत असतात तर त्यांचा काही खर्च असतो, त्या खर्चाचा काही भाग आम्ही उचल उचलतो आणि त्या हॉस्पिटलला आम्ही त्यांचे खर्चाचा मदत करत असतो, आर्थिक मदत, वैद्यकीय मदत आपण त्याला म्हणू शकतो.
बरोबर. बरोबर.
त्यानंतर लायब्ररी आहे, कॉम्प्युटर ट्रेनिंग सेंटर आहे. लायब्ररीमध्ये जवळजवळ चार ते साडेचार लाख पुस्तकं आहेत, अठ्ठ्याऐंशी हजार मेंबर्स आहेत आणि संपूर्ण मोफत आहे, कुठल्या प्रकारचं शुल्क नाही आहे.
हम्म. बापरे. बर.
कॉम्प्युटर ट्रेनिंग सेंटरमध्ये अतिशय माफक दरामध्ये अद्ययावत तीन तीन चार चार महिन्यांचे कोर्सेस आम्ही शिकवतो. महिलांसाठी योगा सेंटर आहे, पुरुषांसाठी योगा सेंटर आहे, झुंबा क्लासेस आहेत. हे सगळे उपक्रम आता नुकतीच आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड आम्ही डिजिटल लायब्ररी सुरू केलेली आहे, त्याचा उपयोग हजारो विद्यार्थी आता घेत आहेत.
हो.
म्हणजे हे सगळे शैक्षणिक उपक्रम, वैद्यकीय उपक्रम, सामाजिक उपक्रम आम्ही दरवर्षी आम्ही राबवत असतो. आणि वर्षाचे दहा दिवसाचा उत्सव सोडला तीनशे पासष्ट मधले तर तीनशे पंचावन्न दिवस समाजातील तळागाळातील नागरिकांसाठी काय हवंय, त्यांच्या गरजा कुठल्या आहेत, त्या अनुषंगाने आमचं मंडळ प्रयत्न करत असते.
हम्म. हम्म.
त्या त्याचप्रमाणे समजा एखाद्या देशावर आपलं काही संकट ओढवलं, समजा आता काही वर्षापूर्वी दोन हजार पाचला महाप्रलय आला होता, पुन्हा दोन वर्षापूर्वी इरशाळवाडीची घटना घडली होती लँडस्लाईडची.
हो. हो.
तर अशावेळी आपण मंडळाने तिथल्या नागरिकांना मदत केली होती, आर्थिक मदत केली.
वा.
जुई गावामध्ये, महाड तालुक्यातील जुई गावात आम्ही पूर्ण गाव रिहॅबिलेट करून दिलं, पुनर्वसन करून दिलं.
हो हो. बर. बर.
त्यांना आम्ही तेहतीस घरं कायमस्वरूपी बांधून दिली. हे सगळे उपक्रम जे आहेत हे सगळे उपक्रम सामाजिक भावनेतून, सामाजिक ऋणानुबंध जपून लालबागचा राजा उत्सव मंडळ करत असतं.
निश्चित. तुम्ही दहा दिवसाचा उल्लेख केलात की दहा दिवस तर आपला उत्सव आहेच. म्हणजे हा प्रश्न थोडासा वेगळा म्हणून विचारतो, मला माहीत नाही की योग्य अयोग्य, पण जसं पुण्यामध्ये आपण बघतो दगडूशेठ हलवाई, त्यांचा एक उत्सव आहे, पण नंतर पूर्ण वर्षभर ती एक मूर्ती, एक मंदिर त्यांनी तिथे बांधलेलं आहे की जिथं जाऊन तुम्ही दर्शन घेता. अशा पद्धतीचा काही मानस लालबागचा आहे का? कारण आज लालबागच्या राजाचं दर्शन एक तर आम्हाला या दहा दिवसामध्येच घ्यावं लागतं. कधी कधी माणूस असा विचार करतो की अरे असं जर काही असेल तर मला वर्षभर लालबागच्या राजाचं दर्शन घेता येऊ शकतं.
कसं हे लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जे आहे हे लालबाग या मार्केटमध्ये एक मराठी लोकांनी एकोणीसशे चौतीस साली स्थापन केलेलं मंडळ, मुलामुलांचं मंडळ म्हणून ते असं व नावारूपास आलं.
बरोबर.
बाप्पाची श्रद्धा त्या ठिकाणी असलेलं बाप्पाचं ब्रह्मस्थान म्हणू शकतो, एक आध्यात्मिक पीठ तिथे निर्माण झालेलं आहे.
हम्म.
भाविकांची गर्दी दरवर्षी वाढते, श्रद्धा वाढते, लोकांना त्याची चांगल्या प्रकारे अनुभूती येते, प्रचिती येते. त्यामुळे हा जो उत्सव आहे हा त्या काळी ज्या लोकांनी दहा दिवसाचा उत्सव म्हणून करायचं ठरवलं ते आज ब्याण्णव्या वर्षामध्ये पण आमच्या लोकांची हीच आहे की ही परंपरा आपण अशीच जपावी. हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे, या मंडळाच्या माध्यमातून दहा दिवसाचा बाप्पाच्या चतुर्थी, गणेश चतुर्थी अनंत चतुर्दशीपर्यंत सेवा करावी, येणाऱ्या लाखो करोडो भाविकांची सेवा करावी की जेणेकरून ती सेवा म्हणजेच या लालबागच्या राजाची सेवा आहे.
बरोबर.
आणि या दहा दिवसाच्या उत्सवाचा मनमुराद आनंद घेऊन तो उत्सव जल्लोषात त्याचा संपन्न झाला की उरलेल्या तीनशे पंचावन्न दिवसामध्ये या त्याच्या भाविकांची दुसऱ्या माध्यमातून सामाजिक कार्य राबवून सेवा करावी, हा आमचा मानस आहे आणि हाच मानस आम्ही कायमस्वरूपी ठेवू.
सेवा करा. ठेवू. ओके बाळासाहेब, खूप छान तुम्ही अगदी मन मनमोकळेपणाने आम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलीत.
धन्यवाद.
पण एकच आहे की आज लालबागचा राजा ज्या पद्धतीचे सगळे उपक्रम करतो आहे की जे आज आपल्या समोर आहेत, याची सगळी माहिती आपल्याला मिळाली आहे. आणि हा उत्सव अत्यंत आनंदात आणि भक्तिभावामध्ये याचे दहा दिवस आपण सगळेजण अनुभवणार आहोत. आणि पुन्हा एकदा मी आपल्याला धन्यवाद करतो.
Thank you.